बस एकदम प्रॉपर है यार, काही प्रॉब्लेम नहीं है. हे असं ठेवायला वगैरे है. अभी के हालात कैसे है Afghanistan के और आपको कैसा लग रहा है?
अभी तो बहुत ज़्यादा मुझे अच्छा लग रहा है, अल्लाह का बहुत बड़ा एहसान है.
जिंदाबाद Afghanistan, जिंदाबाद हिंदुस्तान.
जिंदाबाद हिंदुस्तान, येस.
इंडिया से आया मेरा दोस्त, दोस्त को सलाम करो.
सध्या अफगाणिस्तानमध्ये सिच्युएशन बऱ्यापैकी टाईट आहे आणि अशा वातावरणामध्ये मी इथे प्रवास करतोय. हिंदुस्तान बंबई से आया है.
हाँ, मुंबई से आ गया, मुंबई से आ गया,
मुंबई से आ गया. ये तालिबान ऑफिसर्स है, तीनों तालिबान ऑफिसर्स है, बडे है, ये सिनियर है. बाबा त्यांचं घर दाखवायला घेऊन आले. त्यांची इच्छा होती की मी त्यांचं घर बाहेरून बघावं. मागील 3 दिवसापासून मी अफगाणिस्तानमधील हेरात या शहरामध्ये होतो आणि नाझीमभाईंच्या घरी मी राहत होतो. नाझीमभाई आणि त्यांच्या पूर्ण कुटुंबियांनी मला खूप चांगल्या प्रकारे ट्रीट केलं. खाण्यापिण्यापासून ते संपूर्ण शहर फिरवण्यापर्यंत सर्वतोपरी त्यांनी मला मदत केली. आणि अफगाणिस्तानमध्ये आल्या आल्या 3 दिवस कसे निघून गेले हे मला कळलंच नाही. लास्टच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की मी निघालो होतो बस स्टँडकडे, कारण आज मी हेरातवरून निघणार होतो कांदाहारसाठी. तर मित्रांनो, फायनली बसमध्ये बोर्ड केलेलं आहे. मी बसमध्ये येऊन बसलेलो आहे. 1 नंबरची माझी सीट आहे. बस एकदम प्रॉपर आहे यार, काही प्रॉब्लेम नाही आहे. हे असं ठेवायला वगैरे आहे. 2 कप होल्डर आहे. इथे डस्टबिन दिलेलं आहे. इथे 2 सीट असतात, इकडच्या साईडला एक सीट असतं. बघू शकता इथे 2 सीट आहे आणि मी बसलेलो आहे तिथे एक सीट आहे. 2x1 ही बस आहे. या बसचे मी इथून कंधारपर्यंत जाण्यासाठी पे केले आहेत जवळपास 1000 रुपये. तर 1000 रुपयामध्ये मी पोहोचणार आहे तिकडे आता कंधारला. व्लॉग करत असताना एक विचित्र रडण्याचा आवाज मला ऐकू आला. व्हिडिओच्या लेफ्ट साईडला तुम्ही बघू शकतात की एक महिला बसमध्ये एंट्री करते आणि माहीत नाही खूप जास्त रडत होती आणि ती तिच्या भाषेमध्ये बोलत होती, मला काही कळत नव्हतं. पण या एका प्रसंगावरून जाणवत होतं की अफगाणिस्तानमधील महिलांचं जीवन खरंच सोपं नाही आहे. तर मित्रांनो, फायनली 8 ते 9 तासाच्या प्रवासानंतर मी पोहोचलो इकडे कांदाहारला. मी सकाळी लवकर पहाटेच पोहोचलो होतो इथे, पण त्याच्यानंतर 3 ते 4 तास थोडीशी माझी इथे चौकशी झाली, कारण की हा इथे तालिबानचा गड मानला जातो. तर 2 ऑफिसर होते, त्यांनी माझी पूर्ण चौकशी केली, पासपोर्ट वगैरे या सगळ्या गोष्टी बघितल्या आणि पूर्ण व्हेरिफिकेशन झाल्यावरती मला परमिशन मिळालेली फायनली की मी ते व्हिडिओ वगैरे बनवू शकतो. त्याच्यामुळे मी आता व्हिडिओ वगैरे बनवतोय आणि भाईजाननी माझी खूप जास्त मदत केली इथे. हे त्यांचं दुकान आहे. इसको क्या बोलते भाईजान, क्या रोटी का नाम क्या है ये?
ये रोटी बस आम रोटी, नान, अफगानी नान, और सबसे ज़्यादा जो मशहूर नान है वो कंधारी नान।
रोटी, अपनी रोटी रहती, आम रोटी जो अफगानी नान, हाँ कंधारी नान है, इसको कंधारी नान बोलते हैं.
ये हमारे सारे गंदम से पका होता है, जायके में बहुत पसंदीदा होता है।
अच्छा अच्छा. तर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, एक कंधारी नान आहे, स्पेशल कंधारी नान, आणि हे पूर्ण अफगाणिस्तानमध्ये स्पेशल आहे आणि खास करून कांदाहारमध्ये हे फेमस आहे. आणि इकडे तुम्हाला दाखवतो आतमध्ये पण, त्यांनी मला चहा पण दिलेला आहे.
भाईजान, कैसा लग रहा है आपको?
हमें तो बहुत अच्छा लग रहा है. हम ये चाहते हैं कि आप अगली बार फिर इंशाल्लाह आओगे, हमारे लिए भी दुआ करो <laughs> इंशाल्लाह कि हम भी वहाँ पर आ जाए.
<laughs> ज़्यादा टाइम लेके आओ. पक्का पक्का, 100%.
इंशाल्लाह, हमें तो बहुत अच्छा लग रहा है.
तर बघितलं तुम्ही, इकडे सगळेजण खूप खुश आहे आणि सगळेजण घेरून उभे आहेत मला, की त्यांचं भारताप्रती प्रेम तुम्हाला दिसतं, की हिंदुस्थानप्रती, भारताप्रती त्यांना किती आत्मीयता आहे. तर या सगळ्या गोष्टी यार इकडे तुम्हाला येऊन अनुभवायला मिळतील की अफगाणी पीपल खूप जास्त फ्रेंडली आहे, खूप जास्त काइंड आहे आणि खूप जास्त मदत करतात आहे ॲक्च्युली. म्हणजे तुम्हाला कुठेही काही प्रॉब्लेम असला ना, तुमच्या मदतीला येतील आणि जास्तीत जास्त मदत करण्यास तुम्हाला प्रयत्न करतील. कंधारमध्ये पोहोचताच मला तालिबानच्या काही ऑफिसर्सनी डिटेन केलं होतं. यावर सविस्तर मी तुम्हाला सांगणारच आहे, पण इथे काही बरेचसे अफगाणी लोक होते आजूबाजूला. म्हटलं थोडासा त्यांच्याशी संवाद साधावा आणि त्यांना विचारावं की त्यांना भारताविषयी काय वाटतं ते. भाईजान, आप मुझे बताइए कि हिंदुस्तान के बारे में आप क्या सोचते हैं?
हिंदुस्तान के बारे में तो मैं बहुत ज़्यादा सोचता हूँ, अच्छा सोचता हूँ उसके बारे में. हमारे लोग जो है यहाँ पर काफ़ी ज़्यादा मोहब्बत करते हैं वहाँ के लोगों से.
ओके,
तो हम हर वक्त जो है दोस्ती और अमन चाहते हैं कि हमारी ये दोस्ती और अमन ज़्यादा वक्त के लिए बरकरार रहे.
सही बात है, सही बात है. अफगाणिस्तानमध्ये मला उत्सुकता ही होती की मला जाणून घ्यायचं होतं की जेव्हा अफगाणिस्तानमध्ये तालिबानने टेक ओव्हर केलं तेव्हा ॲक्च्युली तिथल्या लोकांची मानसिकता काय होती, तिथल्या लोकांना तालिबानबद्दल काय वाटतं. आणि शेवटी मी असद भाईंना या बाबतीमध्ये विचारलंच. भाईजान, अभी के हालात कैसे हैं Afghanistan के और आपको कैसा लग रहा है?
जी सर. अभी तो बहुत ज़्यादा मुझे अच्छा लग रहा है, अल्लाह का बहुत बड़ा एहसान है.
ओके,
हर तरफ से जो है अमन है, बहुत खुश है सारे लोग, बहुत एकदम अपने आप को एक इंसान सेफ समझता है कि मैं बिल्कुल यहाँ पर ठीक हूँ.
सब सही है, सही है, बिल्कुल.
तो सबसे ज़्यादा अहम चीज़ जो है हर जगह में अब देखने को मिले तो सबसे बेहतरीन चीज़ जो है अमन है.
अमन है,
सेफ बंदे को सेफ जो मिल जाती है, जो बंदा सेव हो जाता है, तो वो सबसे बेहतरीन चीज़ है.
बराबर, येस,
हर इंसान चाहता है कि मैं सेफ रहूँ, तो वो हमें अल्लाह का शुक्र है मिला है वो बस.
सही बात है, सही बात है.
और तो ये कारोबार का चलता रहता है.
वो तो चलता है, वो तो चलता है.
बिल्कुल.
तर मित्रांनो, बघितलं तुम्ही की अफगाणिस्तानमध्ये मी आता कांदाहारमध्ये मी हेरातमध्ये असताना देखील हा प्रश्न बऱ्याचशा लोकांना विचारला होता आणि बरेचसे लोक तालिबानबद्दल पॉझिटिव्ह होते. अर्थात 2-4 दिवसामध्ये आपण या सगळ्या गोष्टी जज नाही करू शकत, पण आत्तापर्यंत तरी मला लोकल अफगाणी लोकांचा तालिबानांना सपोर्ट दिसत होता. जिंदाबाद Afghanistan, हिंदुस्तान जिंदाबाद
जिंदाबाद Afghanistan, जिंदाबाद हिंदुस्तान.
आणि जिंदाबाद हिंदुस्तान. येस. मित्रांनो, इथे बसलेलो आहे मी आणि इथे बघू शकता तुम्ही की अफगाणी पुलाव, अफगाणी राईस विथ चिकन इथे मला दिलेलं आहे भाईजाननी. भाईजान धन्यवाद, thank you so much, बहुत बहुत शुक्रिया आपका.
Thank you so much sir.
सध्या मी आहे इथे Kandahar Afghanistan मध्ये आणि इथे पण यार लोक खूप जास्त फ्रेंडली आहेत, खूप जास्त सपोर्टिव्ह आहेत आणि खूप जास्त काइंड आहेत. आता हे जे मित्र आहेत ना इथले आपले, ते एक गाणं आपल्याला गाऊन दाखवणार आहे, बघा आता.
इंडिया से आया मेरा दोस्त, दोस्त को सलाम करो, रात को खाओ पियो, दिन को आराम करो.
मी आहे सध्या इथे माझ्या रूममध्ये, Kandahar Afghanistan मध्ये, आणि रूम दाखवतो तुम्हाला. ही अशी काही रूम आहे, छोटीशी रूम आहे, रिकामी, काहीच नाही इकडे जास्त, बघू शकता तुम्ही. हे असे ब्लँकेट वगैरे पडलेले आहेत. तर तुम्ही म्हणत असाल की तू अशा रूममध्ये का बरं राहतोय, तू हॉटेलमध्ये किंवा एखाद्या हॉस्टेलमध्ये का नाही राहत? इथे हॉस्टेलचं तर काही सीन नाही आहे, कारण की this is Afghanistan my friend. चांगले चांगले हॉटेल पण आहेत, पण इश्यू असा आहे की सकाळी इथे माझी चौकशी झाली बऱ्यापैकी. इथे सध्याचं जे वातावरण आहे, तुम्ही जर कधी वर्ल्ड मॅप उघडला आणि तुम्ही जर कधी लोकेशन बघितलं माझं मी कुठे आहे, तर मी आहे Kandahar मध्ये आणि इथून चमन बॉर्डर जी आहे पाकिस्तानची ती एकदम जवळ आहे आणि तिथे सध्या खूप जास्त कॉन्फ्लिक्ट चालू आहे बऱ्यापैकी आणि बऱ्यापैकी तिथे अनरेस्ट आहे. तर सध्या Afghanistan मध्ये सिच्युएशन बऱ्यापैकी टाईट आहे आणि अशा वातावरणामध्ये मी इथे प्रवास करतो आहे. तर त्यांनी सांगितलं की तुमच्या सुरक्षेची जबाबदारी ही आमची आहे. म्हणजे ऑफकोर्स त्यांनी म्हणजे जे taliban आहेत त्यांनी सांगितलं की तुमच्या सुरक्षेची जबाबदारी आमची आहे, तुम्ही शक्यतो जास्त बाहेर जाऊ नका. बाकी मला त्यांनी काही अडवलेलं नाही आहे, मी व्हिडिओ वगैरे बनवतो आहे बऱ्यापैकी, मी बाहेर पण आत्ता व्हिडिओ बनवले, तुम्ही बघितलं असाल आधी, तर तसा काही प्रॉब्लेम नाही आहे आपल्याला. पण तेच आहे की सिक्युरिटी कन्सर्नमुळे काही गोष्टी मला इथे अवॉइड कराव्या लागत आहेत. की जसं मी फ्रीली हेरातमध्ये फिरत होतो ना, तेवढं फ्रीली मी Kandahar मध्ये नाही फिरू शकत आहे सध्याच्या सिच्युएशनला. कारण की काय आहे ना की Kandahar जो आहे तो तालिबानी यांचा गड आहे आणि ह्या शहरामध्ये यांची गव्हर्नमेंट खूप जास्त स्ट्रॉंग आहे. तर त्याच्यामुळे काही लिमिटेशन्स आहेत म्हणून मी इथे सध्या बसलेलो आहे. आणि त्याच्यामुळे मग मी विचार केला की मग इथे थांबण्यामध्ये तसंही काही अर्थ नाही आहे, त्याच्यापेक्षा आपण एक काम करूया की आपण सरळ इथून काबूलला निघून जाऊ आणि काबूलला गेल्यावरती बघू की तिथली परिस्थिती कशी आहे. तर आता इथून मी रात्रीची बस बुक करणार आहे काबूलसाठी आणि बघू काबूलला गेल्यावरती काय सिच्युएशन आहे, तिथे गेल्यावरती आपल्याला काय एक्सपिरियन्स करायला मिळतं ते. बाकी सध्याच्या घडीला फक्त एवढंच सांगू शकतो की ह्या कंडिशनला म्हणजे आता हा जानेवारी 2025 चालू आहे आणि ह्या कंडिशनला इथलं वातावरण बऱ्यापैकी तंग आहे, पण ॲज ऑफ now me secure आहे बऱ्यापैकी. भीती तर काही वाटत नाही आहे, पण कन्सर्न आहे थोडासा की काही होऊ शकतं, एनिथिंग can happen. तर बघू काय होतं ते. बाकी तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या हक्काचं यार मराठी चॅनल आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला पण प्रेस करा, तुमच्या मित्रांना चॅनल शेअर करा आणि होऊ शकत असेल तर इंस्टाग्रामला पण फॉलो करा यार, तिथे मी चांगल्या चांगल्या पोस्ट शेअर करत असतो. आणि वाढवा आपली कम्युनिटी, मराठी कम्युनिटी जेवढी जास्त वाढेल तेवढं मला जास्त मोटिवेशन मिळेल आणि मी अजून चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येण्याचा प्रयत्न करत राहील. मला वाटत नाही की कोणी मराठी व्लॉगर आत्तापर्यंत अशा पद्धतीने Afghanistan मध्ये फिरला असेल. तर I don't know, म्हणजे I may be wrong. जर कधी कोणी असेल तर मला कमेंट करून सांगा की कुठला मराठी व्लॉगर आहे ज्यांनी अफगाणिस्तान पूर्ण कव्हर केलेलं आहे आणि तेही मराठीमध्ये. त्यामुळे आम्हाला छोटासा प्रयत्न आहे की मी माझ्या नजरेने तुम्हाला अफगाणिस्तान कसं आहे ते दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतोय. I hope तुम्हाला Afghanistan ची सिरीज आवडत असेल आणि पुढे येणारे व्हिडिओ पण जबरदस्त राहणार आहेत, तर व्हिडिओ चुकवू नका आणि Afghanistan ची जी सिरीज आहे ना ती शेवटपर्यंत फॉलो करा. चला भेटतो तुम्हाला थोड्या वेळामध्ये.
तब्बल 4 तासाच्या इन्व्हेस्टिगेशन नंतर मला तालिबान्यांनी क्लीन चिट दिली आणि ते म्हणाले, "you free to go" आणि तुम्ही जाऊ शकता, तुम्ही व्हिडिओ काढू शकता. तेव्हा यार कुठे थोडा जीवात जीव आला आणि थोडं हायसं वाटलं.
ها
सलाम
دا شو سره وه؟
सलाम वालेकुम.
कैसे है जनाब? ठीक ठाक, मज़े में, खैरियत है?
बहुत बढ़िया, आप कैसे हैं? एकदम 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 बढ़िया.
क्या हाल ख्याल कैसे पहुंचे हुए?
मैं अभी हेरात से आया.
इराक से किधर जाना है?
हाँ, अभी मैं जा रहा है काबुल.
काबुल जाना है?
हाँ, काबुल में 2-4 दिन रहेगा, then मैं जाऊंगा मज़ार शरीफ, फिर बामियान, वहाँ से जाऊंगा ताजिकिस्तान.
अच्छा, मज़ार, हाँ, बामियान मज़ार वो बहुत अच्छा जगह है।
बहुत अच्छा जगह है.
जब उधर घूमे एक आदमी आपके साथ हो जाए तर्जुमानी करे, अच्छा अच्छा जगह है उधर, बहुत बेहतरीन जगह है उधर।
हाँ, तो वही एग्जैक्टली, तो इसीलिए फिर मैं चक्कर लगाने आया यहाँ पे, घूमने आया.
हाँ अच्छा, बिल्कुल। जो खिदमत है हमारे लिए हम तुम्हारे लिए कर सकते हैं भाईजान। हर वक्त एक Kandahar में जो काम है तुम्हारा हम तुम्हारे लिए हाजिर है भाईजान।
बहुत अच्छा, तशक्कुर. बिल्कुल बिल्कुल, तशक्कुर तशक्कुर तशक्कुर.
हर वक्त आप आ सकते हैं भाईजान।
बहुत अच्छा लगा आपसे बात करके.
ए फैज़ मोहम्मद जो है हमारा दोस्त है, वो ये हाफिज़ साहब भी हमारा दोस्त है, वो फैज़ मोहम्मद भी हमारा दोस्त है।
ये तो हमारे भाई है. <laughs> ये भी हमारा भाई है.
हाँ बस हर वक्त जब आता है यही तुम्हारा जगह है भाईजान, हम तुम्हारा खिदमत में।
बहुत बहुत. और
دغه پورته کړو دا ویډیو موږ یوټیوب خپل یوټیوب چینل لري.
वो यूट्यूब चैनल है वो बस
हाँ, यूट्यूब चैनल है.
وایي زه دغه کوم، زما کار دغه دی چې د افغانستان په یو رقم زه پورته کړم په دنیا کې، چې د نوم زه پورته کړم.
मेहरबानी। माना बिल्कुल
وایي ډېر ښه خلک دي، موږ سره انټرویوانې وکړې، خبرې یې سره وکړې موږ سره.
वो इंशाल्लाह जो खिदमत होता है हम आपके लिए हाजिर है भाईजान।
बिल्कुल. आपसे एक बात पूछना चाहेंगे, आप क्या बताना चाहेंगे हिंदुस्तान को इस वीडियो के माध्यम से?
वो हम हिंदुस्तान को ये बताना चाहिए जो हमारा मुल्क जो है, कार ज़िंदगी मंदगी गुजारा जो है नहीं हो रहा है ना, हमारा साथ हिंदुस्तान अच्छा ताल्लुक करे।
हाँ, बिल्कुल
हम जो है भाई है, हमको फ़र्क नहीं पड़ता है।
बिल्कुल बिल्कुल बिल्कुल
जो हिंदुस्तानी हो वो हिंदुस्तान पहले भी हमारे साथ बहुत खिदमत किए हुए, हम भी अभी आगे भी करता रहेगा।
बिल्कुल, आगे भी करता रहेगा 100% इंशाल्लाह.
हम ये बोल रहे हैं जब हिंदुस्तान जो है अफगानिस्तान के साथ, अफगानिस्तान जो है बहुत अभी पीछे गए हुए है, कारोबार नहीं, कारोबार अभी इंशाल्लाह काम सही हो गए।
हम ऊपर ऊपर आएगा अभी 100%.
हम हिंदुस्तान से बस यही चाहता है कि अफगानों के साथ अच्छा सलूक करे, कोई खिदमत करे, कोई उधर से इधर तक मुससे की तरह कोई चीज़ क्या बोलते हैं गनम है क्या ये इधर लावे, इस वजह से
बिल्कुल बिल्कुल, हाँ हाँ, बिल्कुल. और आपको पसंद है हिंदुस्तान के लोग?
हिंदुस्तान के लोग तो हम हमारा दोस्त है भाई भाई भाई, हम सब इंशाअल्लाह
दोस्त है, भाई है. और जैसे हमको भी पसंद है अफगानिस्तान के लोग, तो इसलिए हम यहाँ पे आता है चक्कर लगाने, है ना?
हर वक्त आया करो, हम तुम्हारा खिदमत में, जो खिदमत में हम तुम्हारे लिए बस खड़े।
बहुत. मित्रांनो, बघू शकता तुम्ही की कंधारमध्ये मी आता.
नहीं नहीं,
अरे भाईजान, क्या बात है, अच्छा दिख रहा है.
सही पहनो, ये टोपी पहनो, बिल्कुल अच्छा लग रहा है, बिल्कुल
सांगा मित्रांनो, कसा दिसतोय मी?
لپاره کې وروره زه یو دانه پیدا کوم.
बिल्कुल ठीक लग रहा है। <laughs> नहीं नहीं, अभी बिल्कुल अच्छा लग रहा है।
<laughs> तर क्षणोक्षणी मला अफगाणिस्तानचे लोकल लोक सरप्राईज करत होते. म्हणजे मी जिथेही जात होतो तिथे सुरुवातीला मला थोडेसे लोक संशयाच्या नजरेने बघायचे, कारण कंधारपासून पाकिस्तानची बॉर्डर जवळ होती आणि त्यांना असं वाटायचं की कोणी पाकिस्तानी तर नाही फिरत आहे इथे. पण जेव्हा मी त्यांना सांगायचो की मी भारतामधून आलेलो आहे, मी हिंदुस्थानमधून आहे, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरती एका वेगळ्याच प्रकारचं हास्य दिसायचं. बहुत अच्छा लगा आपसे मिलके, है ना.
खुदा हाफिज़ बिरादर, खुदा हाफिज़।
सलाम वालेकुम.
वालेकुम सलाम।
वालेकुम सलाम.
हिंदुस्तान बम्बई से आया है?
हाँ, मुंबई से आ गया, मुंबई से आ गया.
बम्बई से आ गया, आपसे मिलने आया है, चक्कर लगाने, यहाँ पे घूमने Afghanistan.
हाँ हाँ हाँ, चकन्ना क्या देख Afghanistan.
हाँ विराट कोहली पसंद है आपको?
हाँ, विराट
और कौन पसंद है? राशिद खान नहीं पसंद?
हाँ,
हमको राशिद खान पसंद है.
हिंदुस्तान से आ गया, मुंबई से आ गया?
मुंबई से आया. जी, मुंबई से.
मुंबई से आ गया.
ये मेरा दोस्त है.
सलाम सलाम वालेकुम, कैसे है? बढ़िया है, सब ठीक है,
ठीक हो,
सब अच्छा है.
कैसा है?
पश्तो लगाओ, इसको आता है.
हम उर्दू नहीं आता है.
उर्दू नहीं आता है. अच्छा, मित्रांनो बघू शकता तुम्ही.
कौन है?
मैं हिंदुस्तान से आया, घूमने आया.
क्या चीज के लिए आया?
घूमने आया, आपसे मिलने आया यार.
Afghanistan का हालात देखता हूँ.
Afghanistan कैसा है वो देखने आया मैं.
Afghanistan बहुत अच्छा है.
बहुत बढ़िया है.
Afghanistan में अमनियत है.
और Afghanistan के दोस्त हमारे दोस्त है, इसलिए आपको मिलने आया मैं.
ज्यादा दोस्त है Afghanistan.
ना?
हिंदुस्तान वाला हमारा दोस्त है यार.
दोस्त है.
हाँ, दोस्त है भाईजान.
मित्रांनो बघू शकता तुम्ही की अफगाणिस्तानमधले लोक किती जास्त फ्रेंडली आहे, किती जास्त ग्रीट करतात प्रॉपरली. आणि पूर्ण घोळका झाला होता लिटरली. आणि बाबा पण सकाळपासून दुपारपासून माझ्यासोबत आहे. बाबा माझ्यासोबत चालतायत आणि आमच्यासोबत आलेत चक्कर मारायला, फिरायला, तर भारी वाटतंय. तर मित्रांनो इकडे फिरता फिरता आलो होतो, बाबा त्यांचं घर दाखवायला घेऊन आले. त्यांची इच्छा होती की मी त्यांचं घर बाहेरून बघावं. तर हे त्यांचं घर आहे पूर्ण, हे दुकान आहे. आणि बाबांना चांगलं वाटलं की मी त्यांच्या घरी आलो. त्यांची खूप इच्छा होती, दुपारपासून ते मागे लागले होते की माझ्या घरी चला, माझं घर दाखवतो मी तुम्हाला, बाहेरून का होईना माझ्या घरी चला. तर माझी रात्रीची आता बस आहे, पण मी म्हटलं की चला बाबांच्या घरी एकदा चक्कर मारून येऊ आणि बाबांना पण चांगलं वाटेल, तर त्याच्यामुळे. सलाम अलैकुम. हिंदुस्तान से आहे. ही शाळा आहे इथली आणि सध्या बंद आहे.
इस तरह के कच्चे के घर होते हैं बेचारे, सब ऐसे कच्चे इस्तेमाल करते हैं ना ये।
अच्छा.
सारे जो है.
हां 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 तर अशा अशा मातीच्या भिंती असतात इथे, म्हणजे छोटंसं गाव आहे. माझ्याकडे संध्याकाळपर्यंतचा वेळ होता, त्यामुळे असद भाई मला शक्य तेवढं जास्त फिरवण्याचा प्रयत्न करत होते. पायी पायी जेवढं शक्य आहे तेवढं मी एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करत होतो. तर यार इकडे छोटंसं गाव आहे, तिकडे फिरतोय. एका ठिकाणी ज्यूस प्यायला आलो आणि तिथे परत आम्हाला काही तालिबानी भेटले.
तीनों माशाल्लाह जो इस हुकूमत में है हमारे, ये बड़े हैं, ये दूसरा है.
अच्छा, ये तालिबान ऑफिसर्स है, तीनों तालिबान ऑफिसर्स है, बड़े है, ये सीनियर है, ये भी सीनियर है. यार एक गोष्ट मला इकडे प्रकर्षाने जाणवली की हेरातमध्ये यार बऱ्यापैकी फ्री वातावरण होतं, पण कंधारमध्ये थोडं वेगळ्याच प्रकारचं वातावरण होतं. इथे लोकल लोक कोण आणि तालिबान कोण हे समजणं देखील खूप जास्त डिफिकल्ट होतं.
Kandahar से.
तशक्कुर तशक्कुर. मित्रांनो, भाईजांनी ना केळ्याचा ज्यूस ऑर्डर केलेला आहे. त्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स वगैरे, मलाई वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत. बघू शकता तुम्ही किती थिक आहे. आणि आता बघू ह्याची टेस्ट कशी आहे. मलाई आणि ते ड्रायफ्रूट आहे ना, त्याचं कॉम्बिनेशन अफलातून आहे, एक नंबर. फिरता फिरता संध्याकाळ झाली आणि माझी कंदाहारमधून निघण्याची देखील वेळ झाली. बसचं तिकीट घेतलं होतं मी. रात्रीची बस होती कंदाहारवरून डायरेक्ट काबूलची आणि या प्रवासासाठी देखील मी खूप जास्त एक्सायटेड होतो. बस स्टँड तसा ठीकठाकच होता, पण भाई बसेस ज्या बघितल्या ना मी, म्हणजे अशा चकाचक आणि इतक्या नवीन बसेस होत्या, त्यामुळे अजूनच जास्त उत्सुकता होती. तर मित्रांनो, फायनली बसमध्ये बसलेलो आहे. आता मी आहे Kandahar अफगाणिस्तानमध्ये. इथून आता आपण निघणार आहोत काबूलसाठी. जवळपास इथून आपल्याला 10 ते 11 तास लागणार आहेत. बघू प्रवास कसा होतो ते. यार, अफगाणिस्तानमधल्या बसेस तुम्हाला दाखवतो. यार, जेव्हा आपण भारतातून बघतो ना की अफगाणिस्तान कसं असेल, काय असेल, तर आपल्याला या गोष्टी दिसत नाही. मी तुम्हाला दाखवतो अफगाणिस्तानमधल्या बसेस कशा आहेत. ही बघा, अफगाणिस्तानची VIP बस आहे, पूर्ण नवीन बस आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा बसेस आहे इकडे अफगाणिस्तानमध्ये. बघू आता प्रवास कसा होतो ते. आणि यार, अफगाणिस्तानची सिरीज आहे ना एकदम प्रॉपर चालली आहे. म्हणजे लिटरली कंदाहारमध्ये मी फक्त 12 तास होतो, पण 12 तासामध्ये मी जे काही एक्सप्लोअर केलेलं आहे, जे लोकांशी बोललेलं आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की इथले लोक किती वेलकमिंग आहेत, किती प्रॉपर ग्रीट करतात जर तुम्ही इंडियन असाल तर. आज दिवसभर खूप मजा आली मला. लिटरली एकही रुपया मला इथे खर्च नाही करावा लागलेला आहे आज. खाण्यापासून सगळ्या गोष्टी मला इथे मिळालेल्या आहेत. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला काय सांगू, जे आजोबा होते ना, तुम्ही बघितलंय, त्या आजोबांनी मला कपडेसुद्धा दिलेले आहेत. लिटरली मी ते व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेले नाही आहेत, मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहेत की कॅमेऱ्याच्या मागे काय काय घडलेलं आहे. सगळ्या गोष्टी मी तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दाखवू नाही शकत, कारण की लिमिटेशन्स राहतात. पण इतक्या गोष्टी घडल्या आहेत कॅमेऱ्याच्या मागे, त्यातल्या काही मोजक्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. जबरदस्त, म्हणजे माझा आजचा एक्सपिरियन्स खूप जबरदस्त होता आणि मला इथे खूप मजा आली. इथले लोक खूप जास्त वेलकमिंग आहेत, खूप वॉर्म आहेत आणि खूप जास्त हेल्पफुल आहेत. पोचूया काबूलला आणि मग करूया काबूलला एक्सप्लोअर करूया, है ना. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला शेअर करा, तुमच्या हक्काचं मराठी चॅनल आहे, मित्रांसोबत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकनला प्रेस करा आणि जर होत असेल तर इंस्टाग्रामला पण फॉलो करा, तिथे मी चांगल्या चांगल्या पोस्ट टाकत राहतो. तर बस आजचा व्हिडिओ ठेवूया इथपर्यंतच. भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye from Kandahar, Afghanistan.